तरच संभाजीराजेंना कोल्हापुरातून पाठिंबा देणार, महाविकास आघाडीने पहिला डाव टाकला. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी कोल्हापूर आणि हातकणंगले मतदारसंघात महाविकास आघाडीत कळीचा मुद्दा झाला असतानाच आता महाविकास आघाडीने संभाजीराजेंच्या हालचालींवरून सूचक भाष्य केलंय. संभाजीराजे महाविकास आघाडीतील पक्षांपैकी लढले तरच पाठिंबा देण्यात येईल अशी भूमिका घेतलेली आहे. संभाजीराजे स्वतंत्रपणे त्यांच्या स्वराज्य संघटनेतून लढले तर मविआ पाठिंबा देणार नाही. महाविकास आघाडीतील सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार महाविकास आघाडीतील तीनपैकी एका पक्षाच्या तिकिटावर संभाजीराजेंनी लढावं तरच कोल्हापुरात लोकसभेला पाठिंबा देण्याची मविआची भूमिका आहे. दुसरीकडे माजी राज्यसभा खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी लोकसभेसाठी रणशिंग फुंकले आहे. अलीकडेच त्यांनी 2009मध्ये झालेली जखम अजूनही विसरलेलो नाही असे सांगत आगामी लोकसभा निवडणूक लढवण्याचे स्पष्ट संकेत दिले आहेत. स्वराज्य संघटना मुख्य प्रवाहात राहणार यामध्ये दुमत असण्याचे कारण नाही, मात्र आम्ही अजून किती जागा लढवणार याबाबत स्पष्टता नाही. आमच्यावर 2009मध्ये झालेल्या जुन्या जखमा आम्ही अजूनही विसरलेलो नाही. आमच्यावर कोणीही वार करू शकत नाही. वेळप्रसंगी तुम्हाला सर्वांना दिसेल. स्वराज्यबाबत सकारात्मक चर्चा सुरू आहे. त्यामुळे संभाजीराजे लढणार की नाही लढणार हे वेळच ठरवेल. कोल्हापूर, नाशिक की संभाजीनगर हा निर्णयसुद्धा वेळ ठरवेल असे सुद्धा त्यांनी म्हटले होते. चर्चेसाठी सर्वांसाठी दरवाजे खुले असल्याचं ते म्हणाले होते. जे कोणी जास्त प्रेम देतील तिथे संभाजीराजे उभारणार असल्याचं ते म्हणाले होते. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.